कार सेवा केली, बाबरी उद्ध्वस्त वेळीही उपस्थिती. अयोध्या लढ्यातील दोन रणरागिणी भावुक, उमा भारती आणि साध्वी ऋतंभरांचे डोळे पाणवले. अवघ्या भारतवर्षाची प्रदीर्घ काळाची प्रतीक्षा आज संपलेली असून अयोध्येत राम मंदिरात प्रभू श्रीराम विराजमान झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, सरसंघचालक मोहन भागवत आणि उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल यांच्या उपस्थितीत प्रभू श्रीरामांचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर उपस्थितांचे चेहरे उजळल्याचे दिसून आले. यामध्ये दोन चेहऱ्यांकडे अनेकांचं लक्ष जात होतं आणि ते म्हणजे भाजपच्या ज्येष्ठ नेत्या उमा भारती आणि साध्वी ऋतंभरा. या दोघीही या क्षणी भावूक झाल्या होत्या. त्यांनी दोघींनी एकमेकींना मिठी मारून आपला आनंद व्यक्त केला. अखंड भारत सध्या राममय झालेला असून अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा दरवळ काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत पसरल्याचं चित्र आहे. यावेळी या दरम्यान साध्वी ऋतंभराही काहीशा भावूक दिसल्या, पण पुढच्या क्षणी त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव उमटले. उमा भारती आणि साध्वी ऋतंभरा या दोघांनीही राम मंदिर आंदोलनात महत्त्वाचे योगदान दिलेले आहे. या दोघींनी 1992मध्ये कारसेवा केली होती. Bureau report, SBN Marathi, Ayodhya.